नाईक निंबाळकरांच्या सत्तावीस पिढ्यांचा या नावाच्या ब्रँड्सची अब्रू घालवली हे विधान आहे रामराजे निंबाळकरांचं अर्थातच नाईक निंबाळकर म्हणजे राजघराणं रामराजे नाईक निंबाळकर या घराण्याचे कोणतीसाव्या वंशज आणि आता त्यांनीच अप्रत्यक्षपणे सिंह नाईक निंबाळकरांना टोला लगावला मग या दोघांच्या वादाची किनार नेमकी काय संपदा मुंडे प्रकरण आता नाईक निंबाळकर विरुद्ध नाईक निंबाळकरांच्या वादाची नवी किनार ठरेल का नेमका हा वाद कशावरून सुरू झालाय नाईक निंबाळकर घराण्याचा इतिहास काय आहे चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी सुषमा अंधारे यांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला मात्र त्यांच्या आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आली फलटणमध्ये फलटण शहरात काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती खरंतर सुषमा अंधारे या प्रकरणाला मोठ्या ताकदीने पुढे नेतात आता संपदा मुंडे यांची जेव्हा आत्महत्या झाली या आत्महत्येनंतर या घटनेमागे आमदार आणि खासदाराचा हात असल्याची चर्चा रंगू लागली यानंतर एक प्रश्न सातत्याने समोर येऊ लागला तो म्हणजे ते खासदार कोण आणि यानंतर माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिलेले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव चर्चेत आलं इतकंच नव्हे तर नाईक निंबाळकर यांच्या दोन पीएंनी त्या महिला डॉक्टरवर म्हणजेच आत्महत्या केलेल्या तरुणीवर अनेकदा रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकल्याचंही सांगण्यात आलं होतं आणि मग काय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली त्यांच्यावर आरोप होऊ लागले पण यावेळी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना क्लीनचीट दिली निंबाळकरांचा या प्रकरणाशी संबंध नाही राजकीय हेतूने त्यांचं नाव समोर आलं असं तर म्हणलंच पण फलटणमधील एका कार्यक्रमात बोलताना फडणवीस यांनी नाईक निंबाळकरांच्या उपस्थितीत म्हणजे हाक जो कार्यक्रम झाला तिथे उपस्थिती दर्शवली आणि ते म्हणाले जर मला थोडीशी शंका आली असती की या घटनेमागे निंबाळकरांचा हात आहे तर मी कार्यक्रमाला आलोच नसतो मात्र मी आता निंबाळकरांच्या सोबत आहे असं म्हणत क्लीन चिट दिली यानंतर विरोधकांनी प्रश्न उपस्थित केला की जर आरोपच अजून सिद्ध झाले नाही तर मुख्यमंत्री निंबाळकरांना कोणत्या आधीने क्लीन देत आहेत दरम्यान सिंह नाईक निंबाळकर यांच्यावर जेव्हा आरोप झाले किंवा अजूनही सुरू आहेत तेव्हा ते स्वतः या कार्यक्रमात बोलताना म्हणाले की मी दोषी नाही आहे माझ्यावर मुद्दामून राजकीय सुडेपोटी आरोप केले जात आहेत माझ्याही दोन मुली आहेत ज्या महिला डॉक्टरवर अत्याचार झाला तिला न्याय मिळवून देण्यासाठी सगळेच प्रयत्न करू पण माझं नाव राजकारणासाठी खराब केलं जाते असं सांगताना त्यांच्या डोळ्यात अश्रूही तरळले होते आणि हे सगळं प्रकरण सुरू आहे अजूनही संपदा मुंडे हत्या प्रकरणात सिंह नाईक निंबाळकरांचं नाव सातत्याने घेतलं जातं आपला विरोधक तोही कट्टर विरोधक असणारी एखादी व्यक्ती एखाद्या गुन्ह्यात अडकते त्याच्यावर आरोप होतात तेव्हा त्या विरोधकासाठी ही गोष्ट राजकारणात फार मोठं हत्यार ठरतं आणि यालाच राजकारण म्हणतात आणि हेच राजकारण आता रामराजे नाईक निंबाळकर यांनी केलं आता रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं विळा भोपळ्याचं वैर सर्वांना सर्वश्रुत आहे सातारा फलटण अख्ख्या महाराष्ट्राला या दोघांचं वैर माहिती आहे आणि या वैराची मुळं जुनी असली तरी सत्ता आणि वर्चस्वाच्या संघातून संघर्षातून ती निर्माण झाली असं सांगण्यात येतं मग आता प्रश्न असा निर्माण झाला की नाईक निंबाळकर घराण्यातील हे दोन्ही नेते एकमेकांचे नातेवाईक एक आहेत का या नेमका पार्श्वभूमीवर रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यावर जे आरोप झालेत त्याच्यावर रामराजे काय म्हणालेत आणि का या घराण्याचा इतिहास काय आहे याच्याबद्दल आता आपण बोलूयात तर बघा याच सगळ्या गोष्टीला अनुषंगून फलटण येथे विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन पार पडलं यावेळी रामराजे नाईक निंबाळकरांनी तुफान टोलेबाजी केली एका सभेला संबोधत असताना रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव न घेता रामराजांनी टीकास्त्र सोडलं यावेळी ते म्हणाले मी सत्याहत्तर वर्षाचा आहे मला तुरुंगात टाकायची भाषा करता तुरुंगात बसून तुला थर्ड लावीन तू फलटणमध्ये कसा राहतोस ते मी बघतोच तुम्ही फक्त माझं नाव घ्या मी वाटच बघतोय आज फलटण नगरपालिकेचा नारळ फुटलाय असं समजा माझं माझं वय अठ्याहत्तर आहे माझ्यासमोर त्यांचं वय किती आहे मात्र त्यांचा बुद्ध्यांक म्हणजेच आय क्यू हा मायनस आहे हे नक्की नाईक निंबाळकरांच्या सत्तावीस पिढ्यांचा या नावाच्या ब्रँडची अब्रू घालवली सध्या आगवानी कुटुंबावर बंदूक ठेवून नाईक निंबाळकर आणि रामराजे यांच्यात वाद सुरू आहेत असंही सांगण्यात येतं आता खरंच नाईक निंबाळकर रणजितसिंह नाईक निंबाळकर हे रामराजे नाईक निंबाळकरांचे किंवा ब्रँडचे ठरतात का तर बघा याआधी आपल्याला नाईक निंबाळकरांच्या घराण्याचा इतिहास अगदी थोडक्यात जाणून घ्यावा लागेल नाईक निंबाळकर घराणा म्हणजे त्यावेळेचे पवाळ होते असं सा सांगितलं जातं बाराशे सत्तरच्या सुमारास पुरुष निंबराज परमार यांनी शंभू महादेवाच्या जंगलात मुक्काम ठेवला आणि यावरूनच निंबाळकर हे आडनाव पडलं असंही सांगितलं जातं की मोहम्मद तुगलकाने एका प्रकारे राज म्हणून निंबाळकर यांच्या आडनावाला किंवा घराण्याच्या स्वतंत्र अस्तित्वाला मान्यता दिली होती नाईक निंबाळकर घराण्याचं शिवाजी महाराजांचं भोसले घराणे अशी पिढ्यान जाता स्नेहबंध आणि नातेसंबंध गैर आहे आता याच घराण्यातील राजे मालोजी राज मालोजी हे रामराजे नाईक निंबाळकर यांचे आजोबा होते त्यांच्याच राजकीय मार्गदर्शनाने रामराजे यांनी राजकारणात प्रवेश केला दुसऱ्या बाजूला हिंदराव नाईक निंबाळकर जे शिवसेनेकडून एकोणीसशे शहाण्णवला सातारचे खासदार राहिलेत त्यांचेच पुत्र रणजितसिंह नाईक निंबाळकर काही ठिकाणी हे गावकरी असंही सांगत आहेत की छत्रपती घराण्याचा संबंध श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर रघुनाथ राजे आणि संजीव राजे यांच्याशीच आहे बाकीचे जे नाईक निंबाळकर आहेत हे पवार कुळातील असल्यामुळे हे नाव लावतात असंही सांगितलं जातं दोन हजार चारच्या चार चा विधानसभा निवडणुकीत रामराजे आणि रणजित सिंहांच्यात निवडणूक झाली जिथे रामराजे यांनी रणजित सिंहांचा पराभव केला होता आणि इथूनच दोन घराण्यांतील राजकीय वैराचं नवं पर्व सुरू झालं म्हणजे हिंदराव नाईक निंबाळकर हे जेव्हा राज्य करण्यात आले त्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर राज्य करण्यात आले मात्र त्यांनी स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलं असंही सांगितलं जातं आता बघा वर्चस्ववाद हा पाण्याचं आहे असंही देखील सांगितलं जातं कारण कृष्णा नदी खोऱ्यामध्ये धूम बलकवडी हा जो प्रकल्प झाला त्यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचं अध्यक्षपद रामराजांनी भूषवलं दुसरीकडे उपाध्यक्षपद हे रणजितसिंह नाईक निंबाळकर कलवनी भूषवलं तर मग फलटण यांनी सातारच्या राजकारणात एक प्रश्न सतत घुमत राहिला तो म्हणजे फलटणचा किंवा सातारचा दुष्काळ कोणी संपवला नदी प्रकल्पाचं हे श्रेय कोणाचं आणि याच श्रेयवादातून आज ही दोन्ही नाईक निंबाळकर घराण्यांमधील वर्चस्वाची लढाई कायम आहे फक्त रंगमंच आणि काळ बदललाय या लोकसभा निवडणुकीत म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत हे वय आणि हा वाद प्रकर्षाने जाणवला रणजितसिंह नायक निंबाळकर यांना हरवण्यासाठी रामराजे नायक निंबाळकरांनी आपली ताकद लावली धैर्यशील मोहिते पाटलांच्या मागे आपली ताकद उभी केली आणि परिणाम असा झाला की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला आता या पराभवाचा वसपा करण्यासाठी रामराजे निंबाळकरांचे जवळचे असलेले फलटणचे आमदार राहिलेले दीपक चव्हाण यांचा कसोशीने प्रयत्न करून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पराभव केला आपला उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीत उतरून त्यामुळे हा जो वाद आहे म्हणजे हा या वादाचा नवा अंक आता नगरपालिकेत पाहायला मिळणार आहे कारण या दरम्यान म्हणजे विधानसभा निवडणूक झाल्यानंतर रामराजे निंबाळकरांना कुठेतरी डावळण्यात आल्याचं सांगण्यात येत होतं रामराजे निंबाळकर हे की अनेकदा स्टेटसच्या माध्यमातून आपली नाराजी व्यक्त करत होते आणि आत्ताच म्हणजे त्यांनी हे जे विधान केलं तेव्हा बोलताना ते, बोलता ते हेही म्हणाले की नगरपालिकेचा नारळ आता फुटलाय तर मग हा जो नव्या वादाचा अंक आहे तो नगरपालिकेच्या वेळी पाहायला मिळणार आहे दोन्हीही नाईक निंबाळकर इथे ताकद लावणार आहेत आणि त्याचा परिणाम आता या सगळ्याचा परिणाम निकालात दिसून येईल पण या वादाचा हा नवा अंक असेल या वादाचा हा शेवट असेल नगरपालिकेची निवडणूक तुम्हाला काय वाटतं कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका